शेअर मार्केटच्या नावाखाली 80,30,000 रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होताच शेवगाव पोलिसांनी 12 तासाच्या आत आरोपीला गजाआड केलंय. शेवगावमधील विद्यानगर येथील रहिवासी प्रशांत नलावडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून share market trading company Infinity Trading Multiservice नावाच्या शेअर मार्केट या नावाने शिवनगर, शेवगाव आणि पुणे येथे कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी नलावडे आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादित करत फसवणूक करण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद केल्याने शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील फरार आरोपीबाबत माहिती घेतली असता आरोपी यापूर्वीच शेवगाव शहर सोडून फरार झाल्याची माहिती पोलिसांना कळाल्याने पोलिसांनी भौतिक आणि तांत्रिक बाबींची पडताळणी केली असता संबंधित गुन्ह्यातील आरोपी हा पुणे येथे गेल्याचं समजल्याने पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करून जिल्हा पुणे येथे रवाना करण्यात आलं होतं. संबंधित गुन्ह्यातील फरार आरोपी आदित्य अंधारे हा नरेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर याचा पोलिसांनी तेथे जाऊन शोध घेतला असता त्याला पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जात होता. मात्र पोलिसांनी महर्षी कर्वे फॅशन कॉलेज इन्स्टिट्यूट येथून आरोपीचा पाठलाग करत त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. तर या आरोपीविरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असेल तर त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahilyanagar.